नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
साकोसा परिवार मावळ यांच्या वतीने श्री दत्त मंदिर सत्यकमल कॉलनी गार्डन येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम रविवार दिनांक सहा जुलै रोजी संपन्न झाला. सर्वप्रथम सकाळी श्री गणेश पूजन केल्यानंतर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सत्यकमल कॉलनीच्या बागेच्या आवारात पी आय रणजित जाधव तसेच तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर सर्वांना चहा आणि खिचडी केळी फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांनी साकोसा परिवार करीत असलेल्या कामाचे कौतुक केले. तसेच त्यांना अडीअडचणीच्या वेळी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे आश्वासन त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष विलास लोहार यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागातील सामान्य लोकांचे असामान्य संघटन करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. गावापासून दूर राहत असताना सामान्य माणसाला अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतो. यावेळी कोणाची तरी आधाराची, मदतीची गरज भासते. अशा प्रसंगात वाटणारी हीच उणीव भरून काढण्याचा मुख्य उद्देश या समितीचा आहे. सेक्रेटरी विवेक दुबल म्हणाले की, तळागाळातील लोकांसाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न असून त्याचबरोबर समाजातील लोकांसाठी समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचा समितीचा मानस आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, सिनियर पी आय रणजित जाधव, सत्यशील राजे दाभाडे, प्रमिला राजे दाभाडे, हेमलता दाभाडे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास लोहार, सुनील पाटील, उपाध्यक्ष भास्कर माळी, संग्राम पाटील, सेक्रेटरी विवेक दुबल, समाधान गिरी, खजिनदार महेश कुमार कोरी, को खजिनदार जयकर जाधव, सिनियर सल्लागार सुदर्शन थिटे, प्रदीप जाधव, सल्लागार गुरुप्रसाद पाटील, कमिटी मेंबर विष्णू मगदुम, सुशांत सावंत, सरदार पाटील, प्रमोद तावटे, संदीप शिंदे, सचिन मंगल, विनोद पवार, अशोक शिंदे, समाधान चव्हाण, राहुल भोसले, महादेव जाधव, संतोष मोहिते, रघुनाथ गावडे, संदीप जाधव, दिग्विजय कावरे, विजय पाटील, प्रशांत पवार, विजय खोत, अरविंद गुरव, रावसाहेब कांबळे, रविकिरण काटकर, वैभव पाटील, धैर्यशील पाटील, संतोष दाभोले, नामदेव राणे, सागर पाटील, सतीश देसाई, घनश्याम सूर्यवंशी, सूरज बंडगर, शीतल लोहार, वर्षा डुबल, मनोरमा वसुडगे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण येवले यांनी केले तर आभार प्रदर्शन समाधान गिरी यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.